गमनाच्या मिसे बैसावे होनी साम्राज्य भुवनी सुखी नांदो. महाराज इथे या मंडपात येऊन बसणाऱ्याला सुखाची प्राप्ती होते म्हणून आनंद वाटतो. धन्यवाद देतो गावकरी मंडळीला. सुंदर भव्य दिव्य पेंडॉल आहे आणि उत्कृष्ट अशा प्रकारचं नियोजन आहे. कुठल्या गोष्टीची कमतरता नाही मायबाप हो. सगळ्यांनी याच्यात हिरिरीनं भाग घेतला पाहिजे, कारण संसारामध्ये किती भोग असले, मी सुरुवातीला सांगितलं तुमचा हा श्रीमंत लोकांचा परिसर आहे, तुम्हाला भोगाची सवय आहे, पण भोगातून सुखाची प्राप्ती कदापि होऊ शकत नाही. उलट भोग किती भोगले तर भोग भोगत असताना भोगणाऱ्या जीवाची तृप्ती कदापि होत नाही. महाराज तृप्ती होत नाही, पण ते भोग भोगावेसे वाटता. जगद्गुरु तुकाराम महाराजांनी त्या लोकांना सवाल केला, तुम्ही हिरव्यागार परिसरात राहता, माझा सवाल आहे तुम्हाला, विषय सेविता कोण तृप्त झाला, इंधने निमाला अग्नी कोठे? सांगा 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 सांगा. एखाद्याच्या घराला आग लागली आणि लोक विझवायला गेले तर कोणी म्हणे पाणी टाका, कोणी म्हणे माती टाका. एक शहाणा माणूसाला बुद्धिवान तो म्हणे माती टाकू नका, पाणी टाकू नका, वाळलेले लाकडं टाका. सांगा ना तुम्ही, झोपले वाटते तुम्ही, वाळलेल्या लाकडांना अग्नी शांत होईल का? उलट तो दाहकता त्याची जास्त होते. तशाच पद्धतीनं संसारामध्ये किती भोग भोगले तर भोगानं जीवाची तृप्ती नाही. तुम्हाला संसारामध्ये त्या परमात्म्याची आराधना केल्याशिवाय समाधान प्राप्त होणार नाही. त्याच्याकरता हा सोहळा आहे, त्याच्याकरता हा उत्साह आहे, त्याच्याकरता हा आनंद उत्सव आहे. श्रीमद भागवत महापुराण कथेचं रसपान आपण करीत आहात. महाराज संस्कृतीला बऱ्याच गोष्टीची जोड लागते. त्याच्यामध्ये पहिला विषय जर कोणता असेल तर तत्वज्ञान, दुसरा विषय जर कोणता असेल तर साहित्य, त्याच्याबरोबर कलेची जोड लागते, इतिहासाची जोड लागते, आणि पाचवा मुद्दा आहे सदाचाराची जोड लागते. आणि हा जो सप्ताह आहे हा सदाचारातलाच एक प्रकार आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल.
तत्वज्ञान म्हणजे काय? तर आपल्याला तत्वज्ञानाचं चिंतन करत असताना संस्कृतीचा मूळ पाया सांगितलेला आहे तत्वज्ञान. तत्वज्ञान म्हणजे त्याच्या मूळ स्वरूपाचा परिचय करून घेणं, मूळ स्वरूपाची ओळख होणं. हा माईक आहे, माईक याचं मूळ स्वरूप हा कशापासून निर्माण झाला? जर सूक्ष्म दृष्टीने विचार केला तर याच्यामध्ये लोहाचे कण विशिष्ट प्रकारे जोडले आणि माईक तयार झाला, स्टँड तयार झालं. महाराज याचं मूळ स्वरूप जर काय असेल तर लोहाचे कण आहे. मग जीव आणि याचं मूळ स्वरूप जर काय असेल तर तुम्ही आपण पंचतत्व म्हणतो. बऱ्याचशा शास्त्रज्ञांनी, नवे नवे वैज्ञानिकांनी, नवे नवे संतांनी जर चिंतन आपण श्रवण केलं असेल तर पंचतत्वाचा हा आपण देह मानतो. पाच तत्वापासून आपण हा देह तयार झाला असं चिंतन प्रत्येकाच्या मुखातून ऐकतो.
पण संत परंपरेमध्ये याच्याही पुढे जाऊन संतांनी आपले विचार मांडले. पंचतत्वाचं जरी शरीर असेल तरी या पंचतत्वाच्या शरीरावर एक विशिष्ट प्रकारचं जर वर्चस्व कोणाचं असेल तर ते पांडुरंग परमात्म्याचं. हा परमात्मा एक आहे आणि एकापासून हे पंचतत्वाचं शरीर तुम्हाला आपणाला दिसायला प्राप्त झालं. महाराज, या देहाचं मूळ स्वरूप जर काय असेल तर तो परमात्मा आहे. एक एकटाची असोनी एकला विश्व विश्वाकार होऊन या ठेला जया परे हो तैसाची गमला. महाराज, तो आनंद नंदन आचोज आंबोला हो. निळोबरांनी गोड वर्णन केलेलं आहे. असा हा परमात्मा हे आपलं आणि काय तर तत्वज्ञान आहे, त्याचा आपण आधार घ्यावा. कारण जीवनामध्ये या तत्वज्ञानाचा आनंद आपल्या जीवनात प्राप्त व्हावा याच्याकरता ते सुख मिळावं म्हणून परमात्म्याची आराधना केली पाहिजे. याला तत्वज्ञान सांगितलं. तत्वज्ञान हे संस्कृतीशी फार मिळतं जुळतं आहे. पुढे दुसऱ्या गोष्टी जर विचार केला तर साहित्याला फार किंमत आहे शास्त्रामध्ये. साहित्य म्हणजे काय तर भागवताची कथा, साहित्य म्हणजे काय तर ज्ञानेश्वरी, साहित्य म्हणजे काय तर गाथा, साहित्य म्हणजे मंत्र आहे, शास्त्र आहे. संतांचं जे तत्वज्ञान आहे त्याला साहित्य म्हटलं. ज्याच्यातून जगाचं हित होते त्याचं नाव साहित्य आहे. मग हे साहित्य जगाला कळावं याच्याकरता जो अंग वापरला जातो त्या अंगाला कला म्हटली जाते. ती कला या जगाने जगाच्या समोर संतांनी सादर करण्याकरता लावणी मृदंग श्रुती टाळ घोष सेवू ब्रह्मरस आवडीने. कारण ही कला जगाला सादर व्हावी याच्याकरता हे कीर्तनाचं माध्यम. कीर्तन सर्वसाधारण विषय नाही. नाथ बाबा सांगतात, कीर्तने स्वधर्म जोडे, कीर्तने स्वधर्म वाढे, कीर्तने परब्रह्मा तुडे, मुक्तीला जोनी जाय कीर्तना पुढे. महाराज, त्रेतायुग, द्वापारयुग, सत्ययुग झालं, त्याच्यामध्ये अनंत प्रकारचे विशिष्ट अशा प्रकारचे परमात्म्याच्या प्राप्तीकरता उपाय सांगितले. पण कलियुगामध्ये इतर उपायाचा ध्यास न करता कलियुगामध्ये परमात्म्याच्या प्राप्तीकरता काय केलं पाहिजे?
कलियुग माझी करावे कीर्तने, कलियुग माझी करावे कीर्तन, कलियुग माझी करावे कीर्तन, कलियुग माझी करावे कीर्तन. तेने नारायण देईल भेटी, तेने नारायण देईल भेटी, कलियुग माझी करावे.
कीर्तने.
महाराजांनी, ज्ञानोबारायांनी, जगद्गुरु तुकाराम महाराजांनी जगाच्या समोर ही कीर्तन रूपी कला मांडली, जेणेकरून जगाला या परमात्म्याचं स्वरूप कळालं पाहिजे. म्हणून सांगितलं कलियुगामाजी करावे कीर्तन तेने नारायण देईल भेटी. कारण कीर्तनाशिवाय परमात्म्याची प्राप्ती होऊ शकत नाही. म्हणून कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरिरूप. किंवा याच्याही पुढे जाऊन सांगायचं झालं तर ज्ञानोबाराय सांगतात, मी तयापाशी पांडवा हरपला किवसवा, जो नित्य नामघोष बरवा करीत असे. जो भजन कीर्तन करणार आहे मी त्याच्या मागे पुढे उभा राहतो, हे परमात्म्याचं ब्रीद आहे. म्हणून ही कला अंगीकारली आणि त्या कलेच्या माध्यमातून हे तत्वज्ञान पटवून देण्याचं काम केलं. त्याच्या पुढचा मुद्दा आहे इतिहास. इतिहास आपण शाळेमध्ये अभ्यासलेला आहे. इतिहास म्हणजे काय? इति अह आणि आज, आज असं घडले, याला म्हणतात इतिहास. महाराज हा इतिहास आपण नेहमी करता अभ्यासतो, अभ्यासलेला आहे. शास्त्राची जोड इतिहासाला असल्याशिवाय तत्वज्ञान रूपी परमात्मा कळत नाही. आणि पाचवा मुद्दा आहे सदाचार. तो सदाचार म्हणजे हे तत्वज्ञान अंगीकारून जीवाला त्या परमात्म्याचा आनंद प्राप्त झाला पाहिजे. याच्याकरता व्रत, वैकल्य, साधना, सप्ताह या गोष्टी सदाचारात मोडतात. आणि ते सदाचार करण्याचं सामर्थ्य संतांनी जगाच्या पाठीवर प्रत्येक लोकांना प्राप्त करून दिलं. म्हणून गावोगावी हे मोठमोठे उत्साह होतात. उत्साह होण्यामागे जर सर्वात मोठा जर हात कोणाचा असेल तर तो संतांचा आहे. संतांनी जगाचं हित ओळखलं, या जगाचं कल्याण झालं पाहिजे, याच्याकरता सोप्या प्रकारची वाट यांना सांगता यावी. मग काही काही लोक विचारतील, ही फक्त कीर्तनाचीच वाट सांगता आली का, इतर वाटा का सांगितल्या नाही? तर संत परंपरेमध्ये पुरावा आला, अवघ्या वाटा झाल्या क्षीण. इतर वाटांना टीबी झाला, क्षयरोग झाला, आजार झाला, इतर वाटांना जाऊन सुद्धा आपल्याला परमात्म्याची प्राप्ती होणार नाही. लोकांना सोपं आवडतं, अवघड न करी कोणी सांगता, सुलभ बहुता गोड वाटे. सोपं सांगा, सोपं सांगा महाराज. मग सोपं सांगितलं, नाम संकीर्तन साधन पै सोपे आणि जडतील पापे जन्मांतरीचे, हकारोणी सांगे तुका नाम घेता राहू नका. हेच करा, याच्या व्यतिरिक्त जर दुसरं करायला गेले तर महाराज तुमच्या पदरामध्ये सुख तर पडणारच नाही, पण दुःख पडल्याशिवाय राहणार नाही. मग सुखाची प्राप्ती व्हावी याच्याकरता मार्ग जर कोणी दाखवला असेल तर तो संतांनी दाखवला. मार्ग दाखवण्याकरता जगाच्या पाठीवर जर कोण आलं असेल तर ते संत आले. दाखवली तरी गोष्ट कोणती, ज्या गोष्टीची जगाला गरज होती, सहजासहजी प्राप्त होत नाही, ती सहज मिळावी याच्याकरता न मागता जगाला देणारे जर कोण असतील तर ते संत आहे. मग या संतांकडे पाहताना जीवानं कोणत्या भावानं पाहिलं पाहिजे, तर त्याचे तीन प्रकार आहे. चमत्कार जरी संत करत असले तरी चमत्काराच्या अंगानं संतांकडे पाहू नका.
आचरणाच्या बाबतीमध्ये जर संतांकडे पाहत असाल तरी सुद्धा तो भाग तुमच्या दृष्टीने योग्य राहील असं सांगता येत नाही. पण सदाचाराच्या दृष्टीने जर पाहिलं तर तुमचं कल्याण अनुभवाच्या माध्यमातून झाल्याशिवाय राहणार नाही. कारण सर्वात जास्त अनुभव परमात्म्याचा कोणाला येत असेल तर तो संतांना येतो. ते संत तो अनुभव अंगीकारतात आणि या जगाला सांगतात, अनंत पुरावे सांगता येतील. पहिला मुद्दा सांगतो, चमत्काराच्या बाबतीमध्ये संतांकडे पाहू नका. ज्ञानोबारायांनी मोठमोठे चमत्कार केले. आपण नेहमी ऐकतो, वाचलेला आहे, अनेक लोकांच्या मुखातून आपण ऐकतो. ज्ञानोबारायांनी रेडा बोलवला, रेड्याच्या मुखातून वेद बोलला. वेद जरी ज्ञानोबारायांनी रेड्याच्या मुखातून बोलवले तरी हा चमत्कार नाही. मग चमत्कार कोणता आहे? सातशे वर्ष झाले तरी आज प्रत्येक माणसाला ज्ञानेश्वरी वाचण्याची गोडी आहे. हा सर्वात मोठा चमत्कार आहे, ध्यानात ठेवा. बऱ्याच लोकांना वाटत असेल सच्चिदानंद बाबांना उठवण्याचा चमत्कार ज्ञानोबारायांनी केला. हा जरी चमत्कार असेल तरी तो चमत्कार नाही आहे, पाहिजे तेवढा पुरेसा चमत्कार नाही आहे. सर्वात मोठा चमत्कार जर कोणता असेल तर आज ज्ञानेश्वरी वाचल्यानंतर, हरिपाठ केल्यानंतर, अमृतानुभवाचा अनुभव घेतल्यानंतर माणसांची मेलेली मन जिवंत होतात, हा सर्वात मोठा अनुभव आहे. म्हणून महाराज आपण या संतांकडे चमत्काराच्या दृष्टीनं न पाहता चमत्कार चमत्कार काय म्हटले, जोग महाराजांच्या परंपरेमध्ये थोर संत होऊन गेले बंकट स्वामी महाराज. त्यांना विचारलं होतं, त्यांनी सांगितलं होतं आम्ही पावलो पावली चमत्कार करू, पण चमत्कार करणं हा वारकरी संप्रदायाचा धर्म नाही. विठ्ठल विठ्ठल. आणि वारकरी संप्रदाय जर एखादा म्हणत असेल मी चमत्काराच्या द्वारे तुमचं भलं करतो, तर तुम्ही त्याला बळी पडू नका. ध्यानात ठेवा, वारकरी संप्रदायामध्ये कोणी चमत्कार करत नाही आणि चमत्कार केले तर खरे वारकरी त्याला थारा देत नाही. तुम्ही कशालाही बळी पडता बापू, हो तुम्ही नाही पण तुम्ही जास्त बळी पडता. हात जोडून विनंती आहे तुम्हाला, तुम्ही कशालाही बळी पडू नका. वारकरी संप्रदाय चमत्काराला थारा देत नाही. संतान काळाने चमत्काराच्या दृष्टीने पाहू नका. काही काही लोक म्हणतील चमत्काराच्या दृष्टीनं नाही पाहायचं तर मग आचरणाच्या दृष्टीनं, आचरणाच्या दृष्टीनं पहा, पण पुरेशा अंगानं पाहू नका. बऱ्याच वेळेला संत आचरणातून सुद्धा सिद्ध होत नाही. बऱ्याच संतांना महाराज त्यांच्या ठिकाणी आलेला ज्ञानाचा अनुभव जगाला दाखवायचा नसतो, हा त्यांचा मोठेपणा असतो. ज्ञानोबारायांचा जर आधार घेऊन सांगायचं झालं, महत्व हरवी चातुर्य लपवी पिसेपण मिरवी जगा माझी. विदर्भाचे संत झाले संत शिरोमणी, शेगाव नगरीचे राजे सद्गुरू गजानन महाराज, जुने फोटो बघा तुम्ही गजानन महाराजांचे. महाराजांच्या मुखातली लाळ हनोटीवर गळायची आणि हनोटीवरून पोटावर गळत यायची. मग एवढे मोठं ब्रह्मज्ञान ज्यांच्या ठिकाणी होतं त्यांनी हे रूप का अंगीकारलं? तर ते केवळ तुमच्या आपल्याकरता. लोक त्या ज्ञानाच्या जोरावर साधूला सुद्धा त्रास दिल्याशिवाय राहत नाही. महाराज, आता जर कधी कोणाला कोणी सांगितलं की दिनेश महाराजांना स्पर्श केला की आपलं भलं होते, आपलं कल्याण होते, लोक पायाचे बोटं सुद्धा तोडून घरी नेल्याशिवाय राहणार नाही. हा जगाचा स्वभाव आहे. म्हणून त्याच्याकरता महाराज तुम्ही चमत्काराच्या दृष्टीने नका पाहू आणि आचरणाच्या दृष्टीने तर अजिबात पाहू नका. बऱ्याच वेळेला संत जगात वावरत असताना सर्वसामान्य जगासारखे वापरले. सगळ्यांना माहिती आहे, एक मोठ्या महान संतांचा पुरावा सांगतो पुढे चालतो. श्री संत परमहंस महाराज ज्या वेळेला त्यांना कालिंक्या मातेची प्रसन्नता होती, रामकृष्ण परमहंस ज्या वेळेला काली मातेची प्रसन्नता त्यांच्यावर होती, प्रवचन करायचे आणि प्रवचन करता करता प्रवचनातून उठून जायचे. बाहेर बाजारात गेले की भजे खायचे, भजे, आणि भजे खाल्ले की पुन्हा व्यासपीठावर येऊन बसायचे आणि पुन्हा प्रवचन सांगायचे. महाराज, हे आमच्याही बुद्धीला पटत नाही, वारकरी संप्रदायाला अजिबात पटत नाही. कारण कीर्तन करताना प्रवचन करताना घसा जरी कोरडा पडला तरी पाणी प्यायला सुद्धा परमिशन नाही. आता पित असतील तो भाग वेगळा बरं का, त्याच्याशी आपल्याला घेणं देणं नाही, कोणाचं उन्हं धुणं धुणं नाही. सत्य परिस्थिती सांगणं आहे. कशा करता परमहंस महाराज जरी व्यासपीठावर उठून भजे खायला जात असतील, विवेकानंदांनी बघितलं आणि सांगितलं, महाराज तुम्हाला जरी योग्य वाटत असलं तरी जगासाठी हितावह नाही. त्यावेळेला काली माता प्रसन्न असल्यावर सुद्धा त्यांनी सांगितलं, मला जरी आयुष्य जगून घ्यायचं असेल तर त्याच्याकरता माझं मन हे भजनमध्ये गुंतलेलं आहे. महाराज, एकदा तर फार गोड दृष्टांत सांगितलं जातो. सरस्वती मातेनं त्यांच्याकरता भजे तयार केले होते महाराज, आणि सांगितलं परमहंसांना, तुमच्या आवडीचा पदार्थ तयार केलेला आहे भजे. त्यांनी सांगितलं, आज माझं मन त्याच्यामध्ये राही, माझं मन त्याच्यातूनही निघून गेलं. आणि तीन दिवसांनी त्यांनी देह ठेवला. यांना संत म्हणतात. व्यासपीठावरून उठून जरी भजे खात होते तरी त्यांनी त्याच्यातली अनेका तर मनरूपी वासना सहज काढून घेण्याचं सामर्थ्य त्यांच्या ठिकाणी होतं. म्हणून दिसताना जरी तुमच्या आपल्यासारखे दिसत असले तरी त्यांच्या आचरणाच्या ठिकाणी आपण विचार करू नये. मग संतांकडे जर पाहायचं असेल तर कोणत्या अंगानं पाहिलं पाहिजे? ते फक्त अनुभवाच्या अंगानं पाहिलं पाहिजे. का? अनुभव आले अंगा,
अनुभव आले अंगा,
अनुभव
अनुभव आले अंगा.
ते या जगा देखसे, ते या जगा.